जय गणेश. आपण आज पोहोचलो आहे दगुनानगर येथील मनोहरजी वरे यांच्या घरी. मनोहरजी वरे यांच्या घरी पोहोचण्याचा आपला मेन उद्देश, ज्या प्रकारे आपण बघू शकतात, गणपती आणि गणपतीच्या समेत असलेले या जगाचे आराध्य दैवत प्रभू राम, लक्ष्मण महाराज, माता सीता आणि हनुमंत महाराज यांची अतिशय सुंदर देखीव स्वरूपाची प्रतिमा, मूर्ती यांनी स्थापित केलेली आहे. ही बघितल्यानंतर असं वाटतं की कायमस्वरूपीचं मंदिर इथं आहे का आहे असं जाणवतं. या अनुषंगानं या दगुनाना नगरमध्ये या देखाव्याची खूप चर्चा होती, म्हणून G मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण याची दखल घेतली आणि इथपर्यंत पोहोचलो. खऱ्या अर्थानं गणपतीच्या हातामध्ये असलेला जो धनुष्यबाण आहे, जो काही जगाचा एकूण समतोल साधून संपूर्ण जगाचं रक्षण करतो असं काही ते वाटतंय. त्यानंतर राम, प्रभू राम यांची अतिशय मोहक अशी सुंदर अशी मूर्ती जी बघितल्यानंतर साक्षात जसे प्रभुराम आपल्याकडे बघताय अशी जाणीव होते. आणि माता सीता जिचा हात आशीर्वाद स्वरूपात जी तिने मुद्रा दिलेली, त्यामुळे असं वाटतं की ही भगवती आपल्या पाठीशी उभी आहे. आणि हनुमान महाराज जे संजीवनी स्वरूपात सदैव आपल्या सोबत असतात, त्यांची जी बैठी मुद्रा आहे ती पण अतिशय सुंदर आहे. म्हणजे थोडक्यात मला सांगायचं की एक सामाजिक सलोखा आणि एक सामाजिक धार्मिकतेचा समतोल साधण्याचा वरे कुटुंबाचा सदैव प्रयत्न असतो. आम्ही वरे कुटुंबाकडे आल्यानंतर या आयुष्य आर्टचे जे संचालक आहे कैलास वरे आणि शेखर वरे यांनी आम्हाला सांगितलं की प्रवीण भाऊ, गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करत असतो. त्यावेळेस आम्ही त्यांना प्रश्न विचारला की आपण छोट्या खाणी घरात हे देखाव करण्याचा मागचा उद्देश काय? गणपतीच्या प्रती गणेश भक्ती, त्यांची सदृढ दृढ भक्ती ही त्यांना शांत बसून देत नाही आणि म्हणूनच ते मंडळात जाऊन आपल्याला एवढा मोठा देखाव करणं शक्य नसल्यानं आपल्या घरातच ते मंडळाचं स्वरूप निर्माण करत असतात. तर आपण या घराचे मालक आणि या देखाव्याची संकल्पना ज्यांच्या मनातून निर्माण झाली असे मनोहर काका वरे, आपण यांना विचारू की काका, आपण दरवर्षी हे वेगवेगळे देखावे करत असतात, यामागचा आपला उद्देश काय असतो?
उद्देश काही नाही बुवा, एक समाजाला प्रत्येका भेटो, त्यांना बघण्यात हे होतो. 8-10 वर्ष झाले आपण तसं बसवतोय, घरातल्या घरात डेकोरेशन करतोय. आपली मुलं बी हौशी आणि फॅमिली बी हौशी, त्या हिशोबाने आपण बसवतो गणपती.
बरोबर. आपला एक व्यावसायिक बांबू धंदा हा व्यवसाय सांभाळून, त्याचप्रमाणे आयुष्य आर्ट हे सर्व प्रकारचे दोन्ही तिन्ही धंदे सांभाळून आपण धार्मिक जोपासना जोपासली पाहिजे. हिंदू धर्मात आपल्या रूढी परंपरा या जोपासल्या पाहिजे. हे संस्कार मनोहर काकांचे आणि त्यांच्या कुटुंबाचे असल्यामुळं वडील जो पार्जित जे संस्कार त्यांच्यावर घडले ते त्यांनी आपल्या पुढच्या पिढीला दिले. आपण बघू शकता, आपल्या समोर त्यांचे दोन्ही नातू आहे, ते अतिशय आनंद उत्सवात हा साजरा सण करत असतात. गेल्या 10 दिवसात वरे कुटुंबात खूप मोठी लगबग असते आणि खूप आनंदाने हा सोहळा करत असतात. आम्ही G मराठी न्यूजच्या माध्यमातून अनेक गणपतींचे वैयक्तिक देखावे बघितले, अनेक घरांना भेटी दिल्या, परंतु आमच्या मतानुसार अतिशय सुंदर मोहक अशी इथं जी राम मंदिराची संकल्पना यांच्या डोक्यात आली ती इतकी सुंदर आहे की दगुनानगर आणि आजूबाजूच्या परिसरात लोकांना आम्ही विनंती करतो की आपण वरे कुटुंबाच्या या घरी यावं आणि या राम मंदिराचं दर्शन घ्यावा. निश्चित आपल्याला इथं आल्यानंतर एक प्रभू रामांची प्रतिमा, माता सीताची प्रतिमा, हनुमान महाराजांची प्रतिमा आणि गणेशांचं रूप हे बघितल्यावर तुमचं मन अतिशय आस्थेच्या प्रती जागृत होईल, यात शंका राहणार नाही. मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून प्रथमतः संपूर्ण वरे कुटुंबाचं अभिनंदन करतो, तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला अजून पुढं भगवंत अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना देखावे निर्माण करण्याची ताकद देऊ ही प्रार्थना करतो. आपण एकदा सर्वांनी जय घोष करताय. बोला गणपती बाप्पा नमः पार्वती पते, हर हर महादेव शंभो.
मोरया.
वरे कुटुंब, आपलं खूप खूप धन्यवाद.